राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. येळकोट येळकोट जय मल्हार. आज आपल्याला अशाच एका संताची कहाणी बघायची आणि जिथं चमत्कार तिथं नमस्कार. ही दुनियाचं कलियुगाचं तत्व आहे. पण ह्या अशा वाईट कलियुगात सुद्धा देव माणूस जन्माला आलता आणि त्यांनी जे चमत्कार दाखवलं संत बाळूमामा, त्यांचा आज आपण बघू. आणि माझा आणि त्यांचा संबंध कसा आहे तुम्हाला सांगतो. मला काय आधी माहीत नव्हतं, पण त्यांची जी मेंढरं आहेत ना ती आमच्या गावात आलती. प्रत्येक गावाने काहीतरी एक दिवस मुक्काम असायचा त्यांचा. आणि मग आमच्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून आपलं बघतीपोटी एक ट्रॅक्टर 7-7.5 लाखाचा त्या पालखीला त्यांच्या देऊन टाकला. आणि मग सगळ्यांनी फुल नाही फुलाची पाकळी दिली. आता विषय असा आहे की आदमापूरला जायचं काय डोक्यात नव्हतं, पण आमचं एक जोडीदार आहे ते ह्याचा बारामतीचा देऊळगाव रसाळ म्हणून गाव आहे, प्रवीण खेसे. ते माणूस असा आहे की त्याला मला 1000 किलोमीटर लांब 500 किलोमीटर गाडीवर जायचे, लगेच मागं बसणार, फिरायची लय आवड. ते जोडीदार घेतला पाठीमागं बसायचे आपला. गेलो आम्ही शूटिंगला म्हणून गेलतो. कोल्हापूर कवा हुकलं आणि पुढं कर्नाटक दिसायला लागलं आणि तिथं पाटी होती बाळूमामा 31 किलोमीटर. मग लगेच डोक्यात टूप पेटली की बाळूमामाने आपल्याला बोलावले. असं असं बारीक बारीक चमत्कार असतात. जे श्रद्धाळू आहेत त्यांना माहिती विषय कसा असतो. देव कुठला असून द्या, सगळे आपलीच आहेत. हा हिंदू आहे, आपल्याकडे 32 कोटी आहेत, काही विषय नाही तसा काही. आणि कोणाला काय त्रास व्हायचा अजिबात कारण नाही, आमचा आम्ही बघून घेऊ. आता तिथं दर्शन बिर्शन झालं, निवांत झालं एकदम. आणि जेवण बी झालं, भूक लागली ती बाहेर प्रवासात तुम्हाला भूक लागतीच. आणि मग गेलो बा, परत काही यायचं काही म्हणजे येणं नव्हतं, काय नव्हतं, काय नव्हतं. आपले सबस्क्रायबर आहेत एक, ते फार मोठे बघतायत मुंबईचे, फोनवरच बोलणं आपलं. ते त्यांनी डायरेक्ट गेल्या 8-10 दिवसापूर्वी, 15 दिवसापूर्वी फोनवर मला सांगितलं, फोनवर बोलणं होतं आमचं. म्हणले आम्ही दर आमुष्याला यात्रा भरती तिथं, दर महिन्याला, म्हणजे महिन्याला एकदा, म्हणजे वर्षातून 12 दिवस, 12 वेळा ते आदमापूर जातात. मुंबईपासून आदमापूर डायरेक्ट. हां, मग ते म्हणले तुम्हाला यावं लागन. मग आम्ही ओळखलं की बाळूमामांच्या भाषेत सांगायचं म्हणलं, सकाळीच्या काय तिथं व्हिडिओ काढीत बसला आहे, ये लवकर. बाळूमामांच्या प्रत्येक वाक्यात शिवी असायची, पण त्या शिवीत आशीर्वाद असायचा तुम्हाला सांगतो. सुकाळीच्या आणि रांडच्या त्यांच्या लय फेमस शिव्या. सातारा भागात गेल्यावर तुम्हाला ते अनुभव येतो. आणि मग सिग्नल असा म्हणला की पहिला, आणि मोटरसायकलवर गेलतो आम्ही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोटरसायकलवर तितकं लांब गेलो रात्रीचं. पण आता आहे ना त्यांची चार चाकी आहे, ते म्हणले तुम्ही चला तुम्हाला नेतो, असा विषय होता. आता मी सरळ त्यांची जीवनगाथा तुम्हाला सांगतो. आणि मी सोमवारी आहे ना म्हणजे उद्याच्याला दिवसभर तिथं आहे मंदिरापाशीचे दर्शन बारेलाचे. आणि आपले काय सबस्क्रायबर असेल तर थोडे भेटले तर लय समाधान वाटतं, असा विषय असतो. आता मी कुठं कुठं लांब गेलो ना की आपले जीवाभावाची माणसं आहेत त्यांना मी असं आधीच इंटिमेशन देत जाईन, भेटले ना थोडं बरं समाधान वाटतं, बाकी काय नाही. तर तुम्ही तिथं मी इथं असा विषय असतो. आजची जी कथा जी आदमापूरची आहे, तर कर्नाटक राज्य, जिल्हा बेळगाव आणि तालुका आहे चिक्कोडी आणि त्यामध्ये अक्कोळ नावाचं गाव, त्या ठिकाणी बाळूमामाचा जन्म झालेला आहे. आणि श्री मायाप्पा आरभावे त्यांचं आडनाव बरं का, आरभावे, वडिलांचं नाव मायाप्पा आणि त्यांची पत्नी, यांच्या पोटी सुंदर तेजस्वी डोळ्याचं, हा आता बाळाचं पाय पाळण्या दिसतात तुम्हाला माहिती आहे, एक बालक जन्मलं आणि ते त्याचा वार होता सोमवार, अश्विन शुद्ध द्वादशी शक्य 1814. आणि आपल्या आत्ता काल म्हणजे इंग्रजी काल दैनिक आपलं ही आहे ना कॅलेंडर, त्याच्यानुसार 3/10/1892 ह्या रोजी त्यांचा जन्म झालेला आहे. आता ती कृष्णलीला आपल्याला जशा माहिती आहे तसं एखादं समजा दैवी अवतार असेल किंवा मनुष्यरूपातच पण आगाध शक्ती त्या माणसाकड किंवा त्या बालकाकड, ते कधी बारकाल्या पोरांच्यात खेळलं नाही, ते कधी ती बाललीलाच त्याच्या त्या ती काट्यात झोपायची, काट्याचा फांद्यात त्याच्यावर झोपायची, काटं टोचच असते आणि काय असते बघा, म्हणजे असं असतं बालरूपातलं बाळूमामाचं. ते सगळ्यांना विशेष वाटायचं. आणि बापाच्या डोक्याला ताण व्हायचा, आईला ही म्हणते याचा कार्ट कसं होतं कसं नाही काय माहिती, ही बाकी कार्ट्यांच्यापेक्षा विचित्रच आहे जरा. आता बापाला नाही बापाला पोराची काळजी वाटणं साहजिकच आहे, पण ती देवावतारी माणूस आहे, त्याला काय आहे? हे सगळं चालू असताना हळूहळू हळू दिवस जात होते, ते थोडे मोठे झाले आणि त्यांचं वागणं आणि त्यांचं बोलणं, बोलताना सुद्धा ते कोड्यात बोलायचे, थोडं कोड्यात बोललेलं पुढच्याला कळत नाही. आणि मग ते समजा 10-11 वर्षाचं झाल्याच्या नंतर मग वडिलांनी असं डोकं चालवलं मायाप्पा आरबावे यांनी की पोराला थोडी दुकानदारी शिकवू आता, ही आपलं मेंढरं चारायचं, कुऱ्हाड घेऊन जायचं, फांद्या छाटायच्या, मेंढरं चारायचं एक वेगळं हे असतं तुम्हाला सांगतो. कुऱ्हाड राहते वातीजवळ आणि तेवढी जित्राब खांड्या 2 खांड्या 4 खांड्या काय असते ती, तो वाडा सांभाळणं एवढं सोपं नाही. हा इस्टेट सांभाळणं आणि सारखी शॉपिंग करणारी बायको सांभाळणं एक वेळ सोपं आहे, पण वाडा सांभाळणं लय अवघड आहे. आणि स्वाभिमान इज्जत अक्षरशः घरी ठेवून यावं लागतं. हा जे माझे धनगर बांधव आहेत ना त्यांना माहिती आहे की कोणता माणूस काय भाषेत शिव्या देईन काय देईन, तरी पण ते जे जित्राब आहेत त्या जित्राबांच्या त्यांचं पोट भरावा म्हणून त्यांना हात जोडूनच राहावं लागतं. तिथं काय लय डोकं लावून उपयोग नाही, अशा प्रकारचा विषय असतो धनगर समाजाचा. आणि मग बाळमामाला त्यांनी टाकलं बा, त्यापर्यंत त्यांना मामासुद्धा कोण म्हणत नव्हती, हा बाळू म्हणायची. त्यांनी कुठं टाकलं त्यांना, तर त्या गावामध्ये एक मारवाडी होता, आणि त्याच्याकडं चंदूलाल नाव आता त्याच्याकडं ते ठेवलं आणि दुकानावर म्हणले इथं राहायला खायला इथंच वस्त्रीत झोपण आणि जेवायला तुम्हीच घाला आणि त्याला ती किराणा वाटायला दुकान मारवाडीने ठेवलं. म्हणले चांगलं आहे बुवा, हे आपलं काम असेल ते प्रामाणिकपणे करायचे. तर 11 वर्षाचं म्हणजे काय, पण ते देव माणूसच, ते कसं असतं समोरच्याला कळत नाही. मारवाड्याच्या डोक्यात काय पैसा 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 असं असतं, पण त्यांच्या डोक्यात काय जे आपलं काम आहे ते आपलं काम प्रामाणिकपणे करणे. मग म्हणजे शुद्ध अंतकरणाचा माणूस अशा प्रकारचा तो बालक होता. सगळं चालू असताना ते बाहेर जेवायला बसायचे, मारवाडी आत बसायचा तो चंदूलाल. एक दिवस ताट केलं जेवणाचं, आता स्वतःच्या नवऱ्याचं ताट संध्याकाळच्या जेवणाचं आणि बाळूमामाचं ताट, याच्यात कुठली बी गृहिणी, काय काय गृहिणीसुद्धा म्हणजे घरातल्या बायासुद्धा लई खुडीच्या, स्वतःच्या नवऱ्याला चांगलं चुंगलं शेलकं, समजा तुरीची डाळ असेल तर नुसतं पाणी पाणी बाहेरच्याला आणि आतातलं गठ्ठ गठ्ठ वरण नवऱ्याला, असं असतं थोडंसं, त्याला उजवी डावी म्हणतात. हा, आणि ही पाप आहे तुम्हाला सांगतो तसं पाहिलं तर. पण ते दिलं बुवा ते ताट, नवऱ्याला केलेलं ताट पोरीने बारक्या उचललं आणि बाळूमामा नेऊन ठेवलं. आणि दुसरं ताट साधं बांधलेलं होतं काय, ती नवऱ्यापुढं ठेवलं. मग तिने बघितलं, तिने पोरीला आदेश दिला, बाळूमामाच्या पुढचं ताट उचल, त्या पोराला दिलेलं कामगाराला इकडे ठेव. आणि हे म्हणजे ताट थोडक्यात बदली केलं. बाळूमामाने काही जेवा सुरुवात नव्हती केली, पण ते अंतर्यामी होते, त्यांना आतून सगळं कळतो. पंचमहाभूत जी आहेत ना, म्हणजे अग्नी, वायू, वारा, जल, आप, आप म्हणजे वारा, ह्या पंचमहाभूतावर त्यांचं प्रभुत्व होतं महाराज. माणूस सोपा नाही. पण आपण तुमच्या आमच्यासारखे आपण कसं इडी गाबाळी माणसं ना, आपण पापाचं ओझं घेऊन जगणारी माणसं आहे. आणि आपला न्याय आहे ना फक्त तोंडासून गेल्या आत्ता नाही, ही तुम्हाला पण माहिती आहे, मला पण माहिती आहे. माणूस असा वागतो, असा जगतो की मी अमर आहे, ही जगातलं सगळ्यात मोठं सत्य आहे, असा विषय तो. ताट बदललेलं लक्षात आल्यावर त्यांना ते आता ते योगी माणूस त्यांना म्हणले त्याग, लगेच त्याग त्या घराचा, त्या माणसांचा हे ते म्हणजे जे वाईट विचाराची जी माणसं आहेत यांच्यात त्या थांबत नव्हती आणि ते मिसळून बी राहत नव्हते, त्या जगापासून अलिप्त राहायचे. आणि दैवी गुणी सात्विक गुणाची माणसं ही अशीच असतात, तुम्हाला सांगतो. समाजाचं त्यांचं कधी जमत नाही, ती आपली समाजाचं घेणं देणं नाही आणि तुम्ही माझं देणं घेणं नाही, कोणाच्या कोटळ्या नाही, काय नाही काय नाही, आपापल्या नादात जगत असतात. सोडलं तिथं की त्यांची बहीण होती गंगूबाई, गंगूबाई हिराप्पा खिलारे यांच्याकडे गेले, थोरली बहीण. आता बहीण म्हणल्या भावाला शेलकाच वाढणार, ती काळजाचा तुकडाच असतो बहीण भावाचं नातं. आता उगाच सातबारा मागायला लागलं नाही तर पहिले चांगलं होतं महाराज, असा विषय होता. आणि अजून तरी काय झाले, अजून सुद्धा बहिणीची भावाची साडी आल्याशिवाय बहिणीला शेवटची साडी भावाचीच आहे, मग तिला ते देहाला अग्नी दिला जातो. लोक विसरले महाराज, पैशा पुढं नाही, चंगळवादामुळे ना वाट जायला लागली. पण सुधारायचं काम लोकांचं चालू आहे अजून, सांगतात आमच्यासारखे ठाण ठाणा बोंबालणारे काय असतात, थोडं ऐकतात बी लोक, नाही असं नाही.
बहिणीकडे गेला, बहिणीला 2-4 पोरं. आता पहिल्या काळात कसं होतं, 8-8 10-10 पोरं व्हायची, काही मरायची काही जगायची. प्लेगसारखा रोग होता भयंकर, काही कावीळ झाली काय झाली तर काही पोरं मरून जायची. हां, मग ती 10-12 10 पोरं. आता मला 7 मावशी आहेत, 3 मामं, 10 जण होते, पण सगळी जगली. काहींची मेली काहींची जगली, पण मग आमची सगळी जगली. असा विषय. ही मा जी पोरं आहेत बारकाली, त्यांचं बाचं बिचं, ती मामा मामा मामा, त्यांचा मामाच होता ना आता. मग ते बाळूचा मामा झाला आणि जे मामा हे नाव चिकटलं गेलं ती ऑल महाराष्ट्राचे मामा झाले. असं ती लय भारी काम. आणि मग ती मामा म्हणलं की डबल मा, आई अधिक आई बरोबर मामा. हा, त्याच्यापाशी कुणी बोलू शकतं, मामाचे आपला काय फरक. प्रत्यक्ष असावाच असा नाही, म्हणजे ओरिजिनलपेक्षा मांडलेला बी चांगला असतो तुमच्यासारखा मायासारखा तसं असतं. आणि मग ही सगळे मामा शेजारी पाजारी मामा, तिची बहीण बी मामा आली, पडलं नाव बाळूमामा, तेच आपले बाळूमामा. आता वेगवेगळे देवस्थान असतात, काय सगळ्यांचा हे एकच असतो परमार्थाचा म्हणजे सार एकच असतं. पण बाळूमामांनी जे चमत्कार केले किंवा चमत्कार दाखवले, अहो असंख्य चमत्कार आहेत. आणि त्यांनी जी 3 तत्व सांगितली ती तत्व ज्यांनी पाळली त्यालाच बाळूमामा पावले. जीप करून गेला ना 1000 खर्च आला आणि दुनिया आली आणि दुनिया, बाळूमामा पावणार नाही, मी गॅरंटेड सांगतो. ते धनगर होते आणि मी धनगराचा आहे म्हणून मलाच पावणार दुसऱ्याला पावणार नाही, हे सुद्धा खोटं आहे. अहो संत देव देव किंवा ह्यांना ते जाती धर्माचं काय घेणं देणं नसतं ह्यांना. हा, ते आपल्या मनातलं. बाळूमामा जर पावायचं असं फक्त खऱ्या अंतःकरणाने जर त्यांचा दावा केला ना, आणि तुमचं स्वतःचं हृदय जर चांगलं असेल ना, तर तुम्हाला चाणाक्षा दिसतेच. आणि लय लोकांना चाणाक्ष, त्यांची बकरी जी तिथं बसल्यात ना, तिथं सुद्धा पिकात फरक आहे, पीक चांगले येते, असे पण अनुभव आहेत. हा, आणि पापी किंवा वाईट माणसाला त्याचा अनुभव येऊ शकत नाही. आता सगळे मामा म्हणायला लागले, मग त्यांना बकरी राखायचं काम, 2-4 खांड्या बकरी होती, गेले डोंगरा डोंगरांनी दिवसभर आपलं फांद्या डाळायच्या आणि चिचच्या झालं, लिंबाच्या झालं. लिंबाच्या कवळ्या नाही, थोड्या निबार घ्याव्या लागतात, कारण ती खायला बरं, कवळ्या खात नाहीत म्हणजे मेंढरा असं आहे. मग ती डाळ पाडायचं, वाती कुऱ्हाड असायची, डबा असायचा, आणि मग वड्या नाल्याला जिथं मिळेल तिथं पाणी प्यायचं. अशा प्रकारे त्यांचं त्यांना भजनाची आवड होती, भजन ऐकायचे. आणि हे सगळं चाललेलं असताना रस्त्यानी अशी उन्हाचा कार, आणि त्यांनी काय केलं, जमाट्याने मेंढ्या घेतली जरा साईडला, साईडला म्हणजे झाडाखाली घेतली, आंब्याची झाडं मोठमोठाली, आणि येऊन दे म्हणले जमाट्याने. आणि मग ती मेंढरं थोपून सगळे बसल्याच्या पुढं निवांत सावल्या ते बसले. आणि उन्हाचा कार झालेला, मे महिन्याचं ऊन, 2 साधू रस्त्याने चालले होते. ते साधू त्या कमंडलूमध्ये पाणी नव्हतं. मग आता ते म्हणले धनगर दिसतोय बुवा, मेंढर आहे त्याची, जाऊ त्याला विचारू. पण आता ते साधू जवळ आले आणि म्हणले, बाळा तहान लागली रे. आता एका आत्म्याची जाणीव दुसऱ्या आत्म्यालाही ध्यानात ठेवा, आणि ते अंतर्यामी म्हणजे आतलं कळतं असा विषय असतो. ते साधू पॉवरफुल असले पाहिजेत असं बाळूमामाच्या बुद्धीने हे म्हणला, बसा महाराज, हां मग भाजी भाकरी खाणार का आहे माझ्याकडे? नाही म्हणले काय नाही, मला पाणी व्हायचं. तिथून गेले, पळतच गेले, कारण तहान लागले होते, चलत गेले नाहीत. बाळूमामा पळत गेले, पळत त्या झऱ्याचं पाणी आणलं, अर्धा किलोमीटरवरून कमंडलू भरून आणलं आणि त्यांच्या पुढं ठेवलं. दोन्ही साधू तृप्त झाले. त्यांनी बी यांची ओळखलं असेल किंवा ती देवावतारी त्यांना माझ्या संग बालक काय व्हायचंय. त्या दोन साधूंनी त्यांना दोन सिद्धी दिल्या. पहिली एक वाचा सिद्धी आणि दोन कार्यसिद्धी. हा म्हणजे एखादा माणूस स्वप्न बघवतात, आपली स्वप्न सगळी जवळजवळ 90% पैशानीच पुरी होणारी असतात. हा आपली स्वप्न म्हणजे सगळी स्वार्थ. देवाच्या देवळात गेलं तरी 100 रुपयाचा नारळ पेड्याला न्यायला खर्च करीन आणि म्हणून श्रीमंत होऊन दे, शेजाऱ्याचं वाटोळं होऊन दे, ही काय असले असली स्वप्न आपली. तसं नसतं, ते मागणं सुद्धा वेगळं असतं. त्या साधूंनी दोन साधूंनी बाळूमामाला दोन सिद्धी दिल्या, कार्यसिद्धी आणि वाचासिद्धी. वाचासिद्धी असा भयंकर प्रकार आहे, बोलन ते खरं होतं, लक्षात घ्या, सोपं नाही ते, म्हणजे कमी बोलतात ती माणसं, असा विषय. आणि दुसरी कार्यसिद्धी, कुठलंही कार्य तडीस नेण्यासाठी अशा दोन सिद्धी दिल्या. आणि ते मग ते साधू किंवा बुवा काय पावरचे असले पाहिजेत, किती ओरिजिनल असले पाहिजेत बघा. लय काळ झालेला नाही आता ह्यो. आता बघा ना, साधारण 1900चा काळ होता. हा आणि 1947 आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, असं का लय झालेलं नाही. त्या साधूंच्या पावरमुळे ह्या दोन सिद्धी मिळाल्या. ते साधू आपल्या आत्ताच्या साधूसारखे नव्हते. आपले निमे अर्धे मोदीने घातल्याच बरं का तुरुंगात, ती बलात्कारी साधू लई गावली सगळी ती छपरी, तसले साधू नव्हते ते, ओरिजिनल साधू. आणि हे राजविभागात ते सोनं नानन चांदीन दुनियान दारीन ते पब्लिकन तीन तसला विषय नाही. तिथून त्यांना त्या सिद्धी प्राप्त झाल्याच्यानंतर सिद्धी म्हणलं की जबाबदारी आली, ध्यानात ठेवा. सिद्धी म्हणजे सहन करायला ते शरीर आणि आत्मा सुद्धा तेवढा सक्षम असावा लागतो. ही त्याच्यातली म्हणजे अध्यात्मातली पावर आहे, म्हणजे ती एक शक्तीची आहे. आणि शक्ती सहन करायला पण तुम्ही तेवढं मेंटली आणि फिजिकली केपेबल असलं पाहिजे, असा विषय येतो. आणि मग वडिलांना म्हणले कसं काय बुवा आता ही पोरास लग्न करून टाकाय पाहिजे, लोक नाव ठेवत्यान. तर लग्न करायचं नव्हतं त्यांना, पण वडिलांच्या इच्छेखातर त्या जबरदस्तीने बाळूमामाचं लग्न लावून देण्यात आलं. आणि लावलं तर लावलं, बहिणीच्या मुली म्हणजे बाचीबरोबर लग्न लावून देण्यात आलं. बरं जाऊन त्या जुना काळे घेऊ समजून.
लग्न लावून दिल्यानंतर साधारण 8-9 वर्षाचा कालावधी गेला. त्या कालावधीत त्यांना जे पूर्वापार चालत आलंय ना, मेंढरं देऊन टाकली. मेंढरं चारायची, त्याच्यावर गुजराण करायची आणि रानोमाळ भटकायचं. कर्नाटक आणि महाराष्ट्रात असे ते नवरा बायको फिरायचे. लग्न झाल्यानंतर साधारण 9 वर्ष बाळूमामांना मुलबाळ काय झालं नाही. 9 वर्षांनी त्यांची बायको गरोदर राहिली आणि गरोदर राहिल्यानंतर आता ते बायको म्हणजे काही साधे सुधी आहे का? बायको आत्ताच्या बायांसारखी आहे का की बाबा चिकनचे शेलके शेलके पीस स्वतःला का ठेवणार आणि इडी वाकडी वजडी नवऱ्याला देणार, असली बायको नाही ती. ती बायको बाळूमामा देवाची बायको आहे महाराज. तितकं तेज आहे तिला, तितकं तिला महात्म्य आहे तिचं तेवढं. हा, सती सावित्री आहे ती. यम आला ना रेड्याव तर यमाला थांबवायची ताकद त्या बाईत होती. आत्ताच्या सारखं नाही. आत्ताची कसं मेकअपला म्हणून 500 रुपयाचा मेकअप करायचा, ते कधी कधी मेकअप वाल्याबरोबर पळून जाते, तसला विषय नव्हता. ते बाळूमामाची बायको आहे महाराज. आणि मग देवाची बायको म्हणल्यावर ती बी तितकीच करारी, डोक्यावर पदर, त्या जुन्या काळातल्या त्या साड्या होत्या बघा, त्याचा वेगळाच कलर असतो. सोलापूर साईडला अजून पाहायला मिळतो तो. तुळजापूरच्या मंदिरात बऱ्याच कर्नाटकचे लोक आहेत, त्यांना तो साडीचा कलर पाहायला मिळतो, असा विषय. आणि मग ते 8-8.5 महिन्याचं मूल त्यांचं काही कारणास्तव पोटात दगावलं. हा, पोटात दगावलं. मग बाळूमामाने सुद्धा जो कोण होता, आता ती काय आपण माणसं आपल्याला दिसत नाही, पण बाळूमामाला कळलं कोण आला आणि कोण प्राण घेऊन चाललंय ते. त्यावेळेस सुद्धा म्हणलं, अरे रांडाच्या गर्भात बी तू हे करतो का, म्हणजे आत्मा नेतो का गर्भातला बी, एवढा एक वाक्य म्हणले. म्हणजे जे मेल्यानंतर ॲक्शनमध्ये आपण मरतो बिरतो, जे यमदूत असतात ना याला, ते सुद्धा डोळ्याने दिसणारा माणूस म्हणलं की बाळूमामा संतच ते, त्याला काय म्हणजे त्याला सुद्धा त्यांनी म्हणले नाही, शिवी दिली, ताकद आहे का आपली? साधी शेजारला शिवी द्यायची ताकद नाही, ती लगेच केस करते. हा, ती बाळूमामाने यमदूताला शिवी दिलेली ती, आणि त्यांच्या शिवीत आशीर्वाद होता, हे पण ध्यानात ठेवा. आणि मग अशा प्रकारे त्यांना ते गर्भात म्हणजे बाळूमामांच्या म्हणण्यानुसार मृत्यू हा तुम्हाला रस्त्यात अपघाती किंवा कोणाला कधी कोणाला कधी, हा प्रत्येकाचा मृत्यू लिहिलेला आहे. मृत्यू कुठेही जाऊ शकतो. बाळूमामाने त्यावेळेस सांगितलेलं आहे, मृत्यू हा गर्भाशयातलं बाळसुद्धा मारतो. म्हणजे मृत्यू किती पॉवरफुल आहे ध्यानात ठेवा. आणि आपली तो खुशाल बाया आवडतात म्हणून आणि ते संबंध ठेवतात घरात लक्ष्मी असून. आणि मग जेव्हा तलवारीचे सपासप वार होत्यात ना, तेव्हा ठाणठाणा बोंबलतंय, हिन खलास होतंय. हां, गेला वासने पायी गेला म्हणायचा. असली तर आहे लोकांची. शिका जरा, बाळूमामांचं शिका. आता ह्या विषयामध्ये म्हणजे काळ काय कोणासाठी थांबला नाही. ते मूल दगावल्याच्या नंतर संसाराचा, बायकोचा, सगळ्याचा त्यांनी त्याग करून टाकला, परत तिकडं बघायचं नाही. आणि संसार हा स्वतःचा करण्यापेक्षा हा जो सगळी दुनिया आहे हेच आपला संसार जी समाज आहे असं ते मांडले. आणि तिथून पुढे त्यांचा खरा भक्ती मार्ग चालू झाला. 1000 मेंढरांचा त्यांचा कळप होता आणि त्याच्यात काही मग सेवेकरी जोडले गेले, ती मेंढरं फिरायची इकडं तिकडं. त्याच्यानंतर त्यांनी असंख्य अशा प्रकारचे चमत्कार दाखवलेत, असंख्य. त्याच्यावर चित्रपटसुद्धा आलेले आहेत. पण त्यांची महती फार मोठी आहे आणि चमत्कार दाखवले. त्यांनी जो म्हणजे मराठी आणि कानडी भाषा, दोन भाषा त्यांना येत होत्या. न्याय, नीती आणि धर्माचरणाचा सल्ला दिलेला आहे, ध्यानात ठेवा समाजाला. कारण समाज त्यांच्याजवळ येणारी माणसं ही आता काय 80 वर्षापूर्वी माणसं लय सरळ नव्हती, ती बऱ्याच जणांनी आता जमिनीत सुद्धा त्यावेळेस लाटलेले आहेत गोरगरिबाचे, असा विषय. त्यांनी समाजात ही कलियुगाची त्यांना चाहूल लागली असं कदाचित 70-80 वर्ष आधी त्यांनी लोकांना नुसती शिव्या द्यायची. सुकाळीच्या बिकाळीच्या हात्यांचा लय कॉमन शब्द, पण त्या ज्याला माणसाला शिव्या देत, हा शिव्या कोणाला बसत होत्या माहिती आहे का? त्याच्यातलं जे वाईटपणा आहे, त्याच्यातला जो नीचपणा आहे त्याला ते शिव्या देत होते. आणि त्यांच्या शिव्या खाल्ल्या की याला आशीर्वाद भेटायचा, यो ते सोडून द्यायचा, मनाने पवित्र व्हायचा, क्लिअर व्हायचा. बाकी काय नाही. त्यांनी सांगितलं काय, एक नंबर आहे न्याय. तो तर आजकाल तुम्हाला माहिती कुठे मिळत नाही. हा, ह्या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी आठवड्याला किंवा महिन्याला 2-4 फाशी झाल्या पाहिजे तुम्हाला सांगतो अशा. आणि ते झाल्या ना क्राईमच होणार नाही. पण का करीत नाही का? पार ह्यांना पार हाकलून लावल्या महाराष्ट्राच्या बाहेर लोक. काय त्यांच्या बुद्धीत झाले ही सत्ता बित्ता लय भयंकर प्रकार असतो बरं का, त्या मार्गाला काय जाऊ नका तुम्ही. हा, सत्ता नको आपल्याला. हे माणसाचं पार फाळकं उडतंय. तुम्हाला सांगतो, सत्ता मिळली की तो काय समाज स्वतःला किंग समजतो का काय समजतो काय माहिती, असा विषय. ही न्याय त्यांनी करायला सांगितला. त्याच्यानंतर नीतीने वागायला सांगितलं. हा, नाही करायची लोकांची, दुसऱ्याची बाई, दुसऱ्याची इस्टेट, दुसऱ्याच्या धनसंपत्ती डोळा नाही ठेवला ना तरी हे बाळूमामाची तत्व आहे, ध्यानात ठेवा. नुसता भांडारा लावल्यावर बाळूमामाची तत्व स्वीकारता येत नाहीत. न्याय, नीती आणि सगळ्यात म्हणजे धर्माचरण, आपला जे धर्म आहे त्याचं आचरण करा. हा, ही त्या तीन गोष्टी त्यांनी भर ठेवला. आणि अशा प्रकारे अनेक जे आता आपण जे करतोय ना त्यांचंच काम थोडक्यात एक बारीक सुईसारखं मी करतोय की समाजासाठी वाहून घ्यायचं, काय नाही फरक पडत. काय लय असे 4-2 तास 10 तास दिले फरक पडत नाही कोणाचे. आणि तो मला त्याची गोडी लागते आणि एक समाधान लागतं आत्म्याला की काय मॅटर असतात लोकांचे, तुम्हाला काय काय सांगण्यासारखे सुद्धा नाहीत. हा, आणि लोकांना खरी परिस्थिती की मुलगी असन या स्त्री असन, नवऱ्याला बोलत नाही, बापाला बोलत नाही, आईला बोलत नाही, पण मामा मामा म्हणून माया संग सगळं बोलून टाकते. खरं आहे ती, तुम्हाला सांगतो. कारण हे काहीतरी आध्यात्मिक पावर आहे. मी त्यांना माझं मरून द्या, पण त्यांना म्हणजे कनेक्ट व्हावंसं वाटतं किंवा बोलतात, ही भावना सुद्धा किती महत्त्वाची आहे. का त्यांना लाज वाटत नाही, त्यांना असं अवघडल्यासारखं होत नाही का? त्यांचे तो प्रश्न प्रश्न सांगतात, चर्चेचा विषय राहू की आपण हा त्रयस्थ माणूस आहे, काय सांगायचं याला, असं असं नाही त्यांच्या डोक्यात. ते घरच्याने बोलतात. आणि ज्यांनी ज्यांचा माझा फोन चालू आहे त्यांनी बी ओके रिपोर्ट लिहा उद्या, ओके रिपोर्ट ज्यांचा ज्यांचा फोन चालू आहे त्यांनी आपलं बोलणं सरळ मार्गी असं सरळ साधं असा विषय. आता काळ काळ चालूच होता, काळाच बदल नाही. त्यांनी धर्माचरणाचा सल्ला दिला आणि ओव्या गायल्या. त्यांना ह्याची जास्त आवड होती, तुम्हाला सांगतो, भजन कीर्तनाची. पोशाख, शर्ट म्हणजे वेगवेगळे मिक्स कपडे किंवा राखाडी कलरचे किंवा पांढरे शुभ्र असे शर्ट, धोतर, फेटा त्या काळीचा, आणि कांबळ मात्र खांद्यावर कायम असायची. कोल्हापुरी चप्पल वापरायचे. आणि सगळ्या त्यांच्या जे त्याच्या त्या काळात त्यांना पाहिलेले जे बालक बालक लोक होते ते अजूनही जिवंत आहेत आणि ते सांगतात त्यांच्या हे तुम्ही शॉर्टला ती लुगडी बिगडी वर करायचं बघण्यापेक्षा तर बाळूमामाच्या एका शॉर्टला लाईक करा, तुम्हाला 100 शॉर्ट मिळते. हां, असं करा आणि आत्मा तुमचा शुद्ध होणार. पाप तुमचं झालेलं पाप धुणं हे फार गरजेचं आहे. आधी पाप धुतलं ना की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, सुखी होणार तुम्ही. 1932 सालापासून त्यांनी भंडारा पद्धत चालू केली. भंडारा म्हणजे काय, अन्नासारखं दान आहे, अन्नदानाचा कार्यक्रम चालू केला. कोण दानी असतील ते किंवा स्वतः ते काय ते आता प्रपंच नाही काय नाही, पोटभर जेवून घालणं एखाद्याला. आणि आजही त्यांचे हजारो ती जे बकरी त्यांनी विकली नाही कोणी, 25 का 30 हजार बकरी झाली वाटतं आता सगळे ते कळप कळप त्यांच्या पालख्या आणि अन्नदानाचा कार्यक्रम चालू असतो. आणि आपला महाराष्ट्र हा त्या बाबतीत अतिशय चांगला भाविक आहे, काही अडचण येत नाही. जाती धर्म काय ह्याला सगळं माणसाने, प्रत्येक माणसाचा प्रपंच असतो, बायको असते, पोरसात कुणाच्या काय दुःख आहे, कुणाच्या काय वेदना आहे, त्या पांडुरंगाच्या म्हणजे त्या लोकांच्या त्या जोडप्याच्या मनात असतात. कुणी सुखी नाही जगात. आणि ते ते हात जोडतात लोक आणि तेवढं त्याच्या मनातल्या वेदना सांगतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. ही रिअल जगण्याची पद्धत आहे. लोकांना अध्यात्माची देवाची प्रचंड आवड आहे. महाराष्ट्रातलं झालं, भारतातलं झालं, परदेशात तसं बघायला मिळत नाही. ते कधी कोणा देवाच्या पाया पडत, सगळे नास्तिक लोक असतात. हा, ते नास्तिक लोक असतात. ते कसं आहे की नको तिथं घालायचं आणि तिथून काढायचं आणि ते तोंडात, ते असला लोकांचं त्यांचं ऐकायचं नाही काय, त्यांचं वाईट काय घ्यायचं नाही जगात तुम्हाला, तर तुम्ही जगणार आहे. आता तुम्ही एखादा रोग होऊन तोंडासून जाणार, तुम्हाला सांगतो. तुम्ही जर तिकडचं लय बघायचा प्रयत्न केला, ते इंग्रज बिंग्रज त्यांचं अमेरिकेचं बघूच नका तुम्ही. आपलं कसं आहे लय चांगलं आहे. आता तुम्हाला सांगतो, आदमापूर या ठिकाणी त्यांनी नंतर मंदिर झालं तिथं, त्या ठिकाणी पूर्ण आकाराची पूर्णाकृती मूर्ती मामांची आदमापूरला. आणि उजव्या बाजूला परमहंस मुळे महाराज गारगोटीकर त्यांची मूर्ती. आणि मुळे महाराज हे बाळूमामांचे गुरु होते, हे ध्यानात ठेवा. आणि त्यांना ते गुरु, त्यामुळे गुरूंची मूर्ती तिथं आहे, शेजारी विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे. आणि प्राणीमित्र किंवा त्यांचा एक भीमा नावाचा कुत्रा आहे, त्याचीसुद्धा तिथं प्रतिकृती आहे. तो भीमा आता असा होता की शुद्ध व्हेज, शुद्ध शाकाहारी कुत्रा होता, ध्यानात ठेवा. अजून बी लोकं सांगतात एखाद्या दूध प्यायचा कुत्रं काही कुठला मांसाहार नाही, काय नाही, काय नाही, कुठे फिरायला सुद्धा जात नव्हतं. म्हणजे आता कसं आहे, ती दैवी शक्ती, त्याला काय आहे. अशा प्रकारे अत्यंत सात्विक सुंदर जीवन जगणारे बाळूमामा. आणि त्यांना असं वाटलं की मला जे सांगायचं आहे ही माझ्या ओव्यांच्या रूपाने, भक्तीच्या रूपाने आणि भजनाची फार आवडते. अजून बी भजन मंडळी भजन तिथं चालू असतं अविरतपणे. त्यांनी लोकांना न्याय, नीती आणि धर्माची रक्षा करण्याचा संदेश दिला आणि त्यांना असं जाणवलं. आता ते देव माणसं, त्यांना वाटलं की आता आपलं कार्य इथलं संपलंय. बाळूमामांचा देहावसान झालं नाही, त्यांची बॉडी नाही काय नाही, बाळूमामा अदृश्य झालेले आहेत. सगळ्यांना सांगितलं मी जातोय आता, ते कुठे गेले काय गेले काय नाही, पण बाळूमामा अदृश्य झाले. आणि वय होतं त्यावेळेस 74 त्यांचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती तारीख होती 4 सप्टेंबर. म्हणजे आता आज किती आहे, 1 तारीख, अजून 3 दिवसांनी 4 सप्टेंबर या दिवशी ते अदृश्य झालेत आणि सगुण रूप सोडून निजधामाला गेलेत, म्हणजे ते आपले अंतर्धान पावलेत असं धरून चला. बाळूमामाचे भक्त तर असतीलच, पण ज्यांना ज्यांना ह्या अध्यात्माविषयी जर आवड असन, ही जर स्टोरी बोध घेण्यासारखी वाटली काही, एक लाईक करायला काहीच हरकत नाही, नाही तर जाऊन द्या गाडी आमची, त्याला काय इलाज. रामकृष्ण हरी मामी, जय बाळूमामा.